नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि आजचा ब्लॉग आहे, कुठलंही ट्युटोरियल नाही आहे. आज आम्ही निघालोय रविवार पेठेत रॉ मटेरियल आणायला. जे आपले ऑनलाईन ज्वेलरी क्लासेस चालतात तर त्यासाठी रॉ मटेरियल लागतं, तर त्यासाठी मी निघाली आहे. आज मुलगाही माझ्यासोबत आहे कारण त्याला सुट्टी आहे. सो आम्ही दोघं जण निघालोय आणि आमच्या घरापासून हे अंतर खूप आहे, तर तिथे जायला वन वे आहे, त्याच्यामुळे मेट्रो हा तर सध्याला चांगला पर्याय आहे. मेट्रोने आपण त्याच्या अधिकाधिक जवळ जातो. मी राहते सिंहगड रोडला, तर ऑड बाजूला आहे. तिथून स्वारगेटपर्यंत आपल्याला यावं लागतं. स्वारगेटपासून मेट्रो करायची, 10 रुपये तिकीट आहे. मंडईच्या इथे आपल्याला उतरायचं आहे. मेट्रोच्या आसपास बरेच असे स्टॉल असतात जिथे आपण काही खरेदी करू शकतो. ज्वेलरी असते, लहान मुलांची खेळणी, खाऊ पिऊ गल्ली असं सगळं आहे. स्वच्छता खूप आहे. तर आम्ही दोघं निघालोय. शक्यतो रविवार पेठेत जाताना वेळ कुठली तर सकाळची उत्तम. एक 11 पर्यंत आपण तिथे टच पाहिजे. रविवारी जाऊ नका, रविवारी रविवार पेठ बंद असते, त्यामुळे त्या दिवशी जाण्यात काही पॉईंट नाही. इतर वेळेस कधीही जा, पण लवकर गेलात तर तुम्हाला गर्दी कमी मिळते आणि तुम्हाला जे मटेरियल घ्यायचे ते लवकर घेता येतं. नेहमी मी एकटीच येते, पण आज मुलाला सुट्टी आहे, तो म्हणाला मी पण येतो, मला पण बघायचं तू कुठे जाते आणि का इतका वेळ लागतो. सो तोही माझ्यासोबत आलाय. आता ही मेट्रो आलेली आहे. स्वारगेटहून तुम्ही जर जात असाल कुठेही तर स्वारगेटला फक्त एकच लाईन चालू आहे. ही मेट्रो इथे जाते का तिथे जाते का असं तिथे विचारण्यात काहीच पॉईंट नसतो. तीच तीच मेट्रो तुम्हाला पुढे सिव्हिल कोर्ट पर्यंत घेऊन जाते.
आता सगळे एकदा उतरणार.
तिथून तुम्हाला मेट्रो चेंज करायची असते. ज्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे ते जंक्शन आहे सिव्हिल कोर्ट, तिथे जाऊन तुम्हाला मेट्रो चेंज करायची. मग तुम्ही वनाजला जाऊ शकता किंवा येरवड्याला जाऊ शकता. PCMC ला जायची तर ही डायरेक्टली PCMC ला जाते, त्याला चेंज नाही करावी लागत. तर असं सगळं मेट्रोचं आहे. आम्ही बरेचदा ह्याच्यातनं फिरतो, त्याच्यामुळे आता बऱ्यापैकी लक्षात आलेत रूट. सुरुवातीला आम्हीही बावचळत होतो, पण खूप सेफ आहे आणि उन्हातान्हाचं बरं वाटतं एसीतनं जायला. सो आम्ही दोघं निघालोय. आता रविवार पेठेतनं येताना मात्र तुम्ही मेट्रोतनं नाही येऊ शकत का, कारण तुमच्या बॅग स्कॅन होतात तिथे आणि माझ्याकडे <laughs> मोस्टली कटर आणि पकड असतात जे त्या स्कॅनरमध्ये तुम्हाला आत सोडत नाहीत. कधी कधी कात्री पण असेल तरी तिथे तुम्हाला अडवतात. त्यामुळे येताना माझ्याकडे ओझं पण खूप असतं. मग मी डायरेक्टली रिक्षा करून घरी येते. पण जाताना असं रमत गमत गेलं तर काही वाटत नाही. थोडंसं 11 11:30 होत आलेत म्हणून गर्दी कमी आहे, पण सकाळी पिकअप अवर्सच्या वेळी गर्दी खूप असते. तर असं हे मंडई मेट्रो स्टेशन आलेलं आहे, अगदी पुढचं स्टेशन आहे, त्याच्यामुळे आम्ही तिथं आता उतरतो. आणि तुमच्याकडे खूप सामान असेल किंवा तुम्हाला चालायचा कंटाळा असेल तर ह्या ज्या सरकते जिने आहेत तिथनं जायची काहीच गरज नाही. 2 लिफ्ट तुम्हाला कराव्या लागतात. आता तुम्ही 5 मजले खाली आहात.
इथून तुम्हाला वर जायचं आहे. हे बघा, दुसरी पण मेट्रो लगेचच आली, पटापट मेट्रो आहे, 5-5 मिनिटांनी आहे. तर 2 लिफ्ट करून तुम्ही वर जाऊ शकता, खूप तुमच्याकडे सामान असेल वगैरे तर. तर पण आता मगाशी आम्ही तसे आलो, आता आम्ही जाताना या सरकत्या जिन्याने जातोय. आणि जो मंडईचा रविवार पेठेपासूनचा भाग आहे ना, तो वन वे आहे आणि त्यामुळे तिथे तुम्ही टू व्हीलर पार्किंग म्हणा किंवा डायरेक्टली रिक्षा करून जायचं म्हणा, हे पॉसिबल होत नाही. आणि आपण ह्या पब्लिक ट्रान्सपोर्टने जितकं पटकन जातो तितकं आपण प्रायव्हेट ट्रान्सपोर्टने जात नाही, हा माझा अनुभव आहे. त्यामुळे असं जाणं मी प्रेफर करते. आता आपण मंडई मेट्रो स्टेशनला उतरलोय. इथून पुढे कसं जायचं सांगते. तुम्ही कशानेही या, तुम्हाला मंडईपर्यंत यायचंय. महात्मा फुले मंडईचा हा बोर्ड दिसतो बाहेर आल्यावर. एकदम अपोजिट साईडला एक गल्ली जाते. हे बघा समोर अगदी त्याच्या अपोजिटला एक गल्ली जाते. त्या गल्लीतनं सरळ चालत जायचं, तेही वळायचं नाही, सरळ एक्झॅक्टली चालत जायचं. कॉर्नरला फरसाणचं दुकान आहे, तिथून चालत गेलात की मिर्झा गालिब चौक इथपर्यंत तुम्हाला चालत जायचंय. मशीद लागते एक राईट साईडला, त्याच्या पुढचा चौक म्हणजे मिर्झा गालिब चौक. तिथून चालत गेलात की मिर्झा गालिब चौकातनं आतमध्ये वळायचं. थोडंसं एक 2-3 दुकानं गेलात की हे रामसुख मार्केट लागतं. रामसुख मार्केट आतमध्ये तुम्हाला घुसायचं नाहीये, तर डाव्या बाजूला टर्न मारायचा आहे त्या बोर्डाच्या इथून. आणि इथे कोपऱ्याला जिना आहे, तिथे लिहिलेलं असतं दीपचंद मार्केट. तिथून आपण वरच्या मजल्यावर जातो. पहिल्या मजल्यावर हे दुकान आहे. इथे तुम्हाला होलसेलमध्ये रॉ मटेरियल मिळतं. मी इथून घेते. अजून खूप मार्केट आहेत, महालक्ष्मी मार्केट आहे, मनीष मार्केट आहे, रविवार पेठेतच एवढी सगळे मार्केट्स आहेत, तिथे तुम्हाला हे रॉ मटेरियल मिळू शकतं. तर तुम्हाला यायचं असेल तर हा रूट सोयीचा आहे, नक्की एकदा प्रयत्न करा.